आज जिंतूर जिल्हा परभणी येथे Republican Party of India Athawale गटाची कार्यकारिणी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये तालुक्याची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये जिंतूर तालुका अध्यक्षपदी सयाजीराव अंभोरे तर महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षपदी सुमित्रा अंभोरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. ही निवड Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र राज्य संघटक DN Dabhade यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आली. तालुक्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे वर्चस्व वाढवण्यासाठी प्रत्येक तळागाळातील कार्यकर्त्याने शर्तीचे प्रयत्न केले पाहिजे असे मत यावेळी DN Dabhade यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमाला प्रकाश हिंगोले, आप्पा गाडे, जिल्हा उपाध्यक्ष शेषराव आनंद, भगवान कांबळे, परभणी शहराध्यक्ष श्याम खिल्लारे, युवा जिल्हाध्यक्ष भारत अंभोरे, अर्जुन मोरे, प्रकाश गायकवाड, ॲडव्होकेट गणेश खिल्लारे यासह जिंतूर शहरातील सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते.
अशी परिस्थिती झाली आहे आता महाराष्ट्रात म्हणण्यापेक्षा मराठवाड्यात म्हणायला काही हरकत नाही, कारण महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी नाशिक झालं, पुणे झालं, मुंबई झालं, या ठिकाणी या पक्षाचे उपमहापौर आहेत, महिला उपमहापौर झालेली आहे. ही पुण्याची उपमहापौर महिला ती आपल्या RPI Athawale गटाकडूनच निवडून आलेली आहे. तर मला या ठिकाणी असं म्हणजे आपल्याला सांगावंसं वाटतं मित्रांनो, आपल्या मराठवाड्यातल्या परभणी जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा एखादा सक्षम महिला, एखादी सक्षम महिला किंवा एखादा सक्षम कार्यकर्ता या ठिकाणी का निवडून येऊ नये?
टाळ्या वाजा तुम्ही उपनगराध्यक्ष.
परंतु आता बऱ्याचशा ठिकाणी या झालंय की ते अंबाजी खासदार बोर्डीकर, पुन्हा अजून विजय भांबळे. आता ते मी या जिल्ह्यामध्ये काय केलं, या तालुक्यात काय केलं तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. हा तालुका परभणी जिल्ह्यातलाच आहे, परंतु या तालुक्याची ओळख रामकिशन वाकळे नावाचे कोळपा गावातले व्यक्ती आले माझ्याकडे. साहेब म्हणजे आमचं असं असं प्रकरण आहे. म्हणलं काय काम आहे रामकिशन? म्हणजे असं असं तुमचं नाव मला नंबर दिला म्हणजे काही लोकांना. तर त्या ठिकाणी 3 ते 4 महिन्यात रामकिशन वाकळे यांच्या प्रयत्नानं आणि माझ्या पुढाकारानं 60 ते 66 लोकांना मी गाळपेऱ्याचं काम या कोळप्यामध्ये करून दिलं. आजही ते लोक आपल्या स्वाभिमानानं जगतात, कुणाकडे त्यांना हात पसरायची वेळ येत नाही. सुरुवात माझी या जिंतूर तालुक्यामध्ये इथून झाली. त्यानंतर तुमचं वाघी धानोरा आहे. वाघी धानोरामध्ये रस्त्यावर जी स्मशानभूमीची आपल्या समाजाची जागा होती, त्या ठिकाणी आपले माजी आमदार 2 वेळेस पडलेले विजय भांबळे यांना ती जागा त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या समाजाच्या काही लोकांना हडप करण्याचा प्रयत्न केला. परंतु मी विजयरावला सांगितलं, मला विजयराव तुम्ही जिंतूर तालुक्यातील सर्वसामान्य माणसांना भेटवायचे, परंतु माझ्या नादात लागू नका. तुमच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करून जर तुम्हाला जेलमध्ये नाही पाठवलं तर डी. एन. दाभाडे म्हणून घेणार नाही. अक्षरशः माझ्या एवढ्या बोलण्यामुळं ते असू द्या, किती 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 करोडपती असले तर मला काय केले तर ज्वारी मागायला जायचं नाही आणि गहू मागायला जायचं नाही, नाही जायचं ना. पण आपल्या समाजाला माझ्या उदाहरणातून एकच सांगायचं की तुम्ही.